ठाण्यातील उपन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये रविवारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संगीत, नृत्य आणि कला प्रदर्शनांनी ठाणेकरांना सांस्कृतिक अनुभवाची मेजवानी दिली. संध्याकाळी गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध गायक संजू राठोड यांच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तसेच स्थानिक कलाकारांनी पारंपरिक नृत्य आणि संगीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कला प्रदर्शनात विविध चित्रकार आणि शिल्पकारांनी आपली उत्कृष्ट कलाकृती प्रदर्शित केल्या, ज्यामुळे कलाप्रेमींना विविधतेचे अनुभव घेता आला. रविवारी फेस्टिवलमध्ये माजी गृहनिर्माण मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव माजी महापौर संजय मोरे यांनी सदर उत्सवाला भेट देऊन या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व संपूर्ण टीमचे यावेळी अभिनंदन केले. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल दहा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये विविध कला, संगीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश आहे. हा महोत्सव ठाणेकरांसाठी एक विशेष आकर्षण ठरला आहे.
जितेंद्र आव्हाडच्या शुभेच्छा तर पस्तीस वर्षापासून आहे, माझ्याही त्याला शुभेच्छा असतात, परंतु राजकीय अ, संबंध वेगळे आणि पारिवारिक संबंध वेगळे. आमचे कौटुंबिक संबंध गेल्या पस्तीस वर्षापासून आहेत. अ, पत्नी, मुलं, सुना, नातवंड यांचे संबंध ते अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कायम ठेवतो, त्यामुळे राजकारण येत अ, नाही. परंतु ज्यावेळेस राजकारण समोर येतं त्यावेळेस आम्हाला प्रतिद्वंदी म्हणून आम्ही एक दुसऱ्याला उत्तर देत असतो आणि अ, निश्चितच व्हायला पाहिजे. ते वेगळ्या पक्षाचे, माझ्या पक्षाची वेगळी भूमिका आहे. त्यांनी जर माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये काही अ, बोललं तर ते आम्ही खपवून घेणार नाही, मी त्यांना खडूखडून उत्तर देईल. हे राजकारणामध्ये ते होतच राहतं. पारिवारिक संबंध मात्र त्यांचे टिकवले.
सर, कार्यक्रमाला कसा प्रतिसाद आहे आणि काय सांगाल?
सर, दिमाग दिमागदार सोहळा आहे, प्रचंड गर्दी झाली, अक्षरशः उभं राहायला जागा नाही.
ही दरवर्षी असते, अकरा वर्ष झाले आज आहे, अकरावं वर्ष आहे आणि मोठे मोठे कलाकार या ठिकाणी दरवर्षी येत असतात. काही वर्षी आले. ठाणेकरांची एक सांस्कृतिक गरज आहे, ती गरज भागवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे व्यासपीठ आहे, वेगवेगळ्या प्रकारची कल्चरल ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी होतात आणि त्या माध्यमातून आम्ही हे काम कार्यक्रम दरवर्षी करत राहतो.